सर, आता निवडणूक जाहीर झाली, आचारसंहिता सुरू झालेली आहे. पोलीस दलातर्फे आपण कोणकोणत्या उपाययोजनांनी कोणकोणत्या संदर्भातल्या काही आपण हे घेतल्यात काय दखल घेतले आणि त्या अनुषंगाने काय कारवाया वगैरे सुरू झाल्यात का?
लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आचारसंहिता लागू झाल्यापासून सर्व प्रशासकीय यंत्रणा कार्यान्वित करण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासनाकडनं खास करून जे असामाजिक तत्व आहेत त्यांच्याविरुद्ध कारवाईची मोहीम तीव्र करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये सार्वजनिक शांतता भंग करू नये म्हणून सी आर पी सी एकशे सात प्रमाणे आम्ही जवळपास एकशे अडतीस इसमांवरती कारवाई केली आहे. सी आर पी सी एकशे दहा प्रमाणे पाच इसमांवरती कारवाई केली आहे. तसंच काही इसम संशयास्पदरित्या काही दखलपात्र गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरत आहेत, अशा संशयावरून आपण सी आर पी सी एकशे नऊ प्रमाणे जवळपास दहा लोकांवरती सुद्धा कारवाई केलेली आहे. ह्याच कालखंडामध्ये दारू जे अवैध दारू विक्रीचे विक्रेते आहेत त्यांच्याविरुद्ध सुद्धा आम्ही कारवाईची मोहीम तीव्र केलेली आहे. आत्तापर्यंत जवळपास साठ अवैध दारू विक्रेत्यांविरुद्ध कारवाई केलेली आहे आणि त्यांच्याविरुद्ध सुद्धा त्र्याण्णव जो कायदा आहे, कलम आहे, त्याच्याप्रमाणे सुद्धा कारवाई केलेली आहे.
आता याच्यापुढे नेमकी आपली भूमिका ह्यापुढे पोलीस दलाची नेमकी काय राहणार आहे सर?
याच्यामध्ये लोकसभेची निवडणूक अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये, फ्री आणि फेअर वातावरणामध्ये व्हायला पाहिजे, कुठल्याही प्रकारच्या दहशतीचा वापर होऊ नये यासाठीची पूर्ण खबरदारी घेण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा कार्यान्वित आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि आमच्या सातत्याने त्या संदर्भातल्या बैठका होत असतात. त्यानंतर ह्या संदर्भात ज्यांच्या विरुद्ध काही ह्यापूर्वीचे गुन्हे दाखल आहेत या इसमांवरती आमची खास नजर असून याच्याबद्दल प्रतिबंधक कारवाई करण्याचं काम चालू आहे. आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे, सोशल मीडियासुद्धा मोठ्या प्रमाणात गैरवापर होण्याची शक्यता असल्यामुळे सोशल मीडियावरती सातत्यानं आम्ही पहारा ठेवलेला आहे. सातत्याने त्याच्याबद्दलची माहिती आम्ही घेतली जात आहे. एक वेगळी टीम त्यासाठी आम्ही नेमलेली आहे आणि कुठल्याही प्रकारच्या अफवा पसरू नयेत, कोणाची बदनामीकारक मजकूर पसरवू नये, जाती धर्मांमध्ये तेढ निर्माण होऊ नये आणि त्याचा वापर कुठल्याही प्रकारच्या राजकीय कारणांसाठी करू नये यासाठीची आम्ही खबरदारी घेत आहोत. आणि त्याचं त्यांनी त्याबद्दलची दक्षता घेऊन जर त्याचं उल्लंघन कुठं झालं त्याबद्दल नक्कीच कायदेशीर कारवाई केली जाईल.
संवेदनशील मतदान केंद्र जिल्ह्यात किती आहेत आणि त्या दृष्टीने काय आपली विशेष मोहीम आहे का?
त्यासाठीची बैठका, त्याच्याबद्दलची माहिती घेण्याचं काम जिल्हाधिकारी महोदय करतायत आणि त्याबद्दलची माहिती जिल्हाधिकारी महोदयांकडून दिली जाईल.
ओके, धन्यवाद सर.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.